छत्रपती संभाजीनगर विभागीय क्रीडा संकुलाच्या एकवीस पूर्णांक एकोणसाठ टक्के घोटाळ्याची पाळेमुळे आता क्रीडा विभागाच्या लिपिकांसह बँकेच्या सहाय्यक व्यवस्थापक आणि लिपिकापर्यंत येऊन पोहोचले. यात शनिवारी आर्थिक गुन्हे शाखेचे क्रीडा विभागाच्या पूर्णवेळ वरिष्ठ लिपिक स्वप्नील तांगडे, बँकेचा तत्कालीन अधिकारी सचिन रमेश वाघमारे आणि संसारी नाका देवळाली नाशिक आणि बँकेचा लिपिक नितीन नारायण लाखोले यांना देखील अटक करण्यात आली. पोलिसांच्या कोठडीत असलेल्या घोटाळ्याचा मास्टरमाइंड हर्षकुमार क्षीरसागर यांच्यासह तिघांनाही शनिवारी न्यायालयात हजर केलं. सरकारी वकील समीर बेदरे आणि उपनिरीक्षक अशोक अवचार यांनी सरकारी पक्षाच्या वतीनं बाजू मांडताना हर्षकुमारकडे अजूनही पाच कोटीचा तपास बाकी आहे. इंडियन बँकेचे तत्कालीन व्यवस्थापका सचिन लिपिक नितीन लाखोले यांनी नियम डावलून नेट बँकिंगला परवानगी कशी दिली आणि हर्षकुमार तीन आरोपींमध्ये पैशाचा व्यवहार झाला आहे का याबाबत तपास करणं आवश्यक असल्याची सरकारी पक्षाने बाजू मांडली. त्यानंतर न्यायालयाने चौघांना चौदा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. या घोटाळ्याची सर्व शहरात व राज्याच्या क्रीडा कार्यालयामध्ये चर्चा आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.